नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, जे जे विद्यार्थी FDAची एक्झाम दिलेले होते त्या विद्यार्थ्यांना सर्व जे काही रिझल्टच्या आतुरता होती, रिझल्ट कधी लागेल, कारण का बरेच दिवस झाली आपली एक्झाम होऊन तरी मित्रांनो त्या संदर्भामध्ये कोणती अपडेट वगैरे काही देण्यात आलेली नव्हती. तर मित्रांनो, आज जे आहे थोडक्यात एक तासापूर्वी एक महत्त्वपूर्ण अपडेट जे की FDA म्हणजेच की अन्न व औषध प्रशासन विभागासंदर्भात मित्रांनो देण्यात आलेले आहे, जे की या प्रसिद्धीपत्रकाद्वारे संपूर्ण काही आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. व्हिडिओमध्ये जेवढी काही माहिती दिलेली आहे जी तुमच्या रिझल्टबद्दलचे, रिझल्ट कसा पाहता येईल, कुठून पाहता येईल याबद्दल देखील तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. तर पाहू आता सुरुवातीला प्रसिद्धीपत्रक. तर यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की आयुक्त अन्न व औषध प्रशासन विभाग जे काही महाराष्ट्र राज्य मुंबई अंतर्गत गट ब अराजपत्रित गट क संवर्गामधील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने जे की नामनिर्देशन भरण्याच्या अनुषंगाने वर नमूद पदाकरिता ऑनलाईन परीक्षा जी की 30 डिसेंबर 2024 ते 31 डिसेंबर 2024 राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर 3 सत्रात घेण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने जी TCS ION company आहे, तर या कंपनीने जे थोडक्यात तुमची परीक्षा घेतलेली होती, तर अन्न व औषध प्रशासन कार्यालयात सदर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेले गुण याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहेत. तर समान जे काही सामाजिक व समांतर आरक्षण आहे विचारात घेऊन संवर्गनीय आहे गुणवत्ता यादी स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, फायनली जे आहे त्यांच्या वेबसाईटवर तुमची जी गुणांची यादी आहे, जे काही परीक्षेमध्ये प्राप्त झालेल्या गुणांची यादी, ती त्यांच्या ऑफिशियली संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जे की मी थोडक्यामध्ये दाखवतो. आणि जर तुम्हाला पाहायचं असेल तुम्ही आपली ॲप डाउनलोड करून घेऊन किंवा तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुप जो काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घेऊन त्या ठिकाणी तुम्ही ते दोन्ही PDF पाहू शकता, ज्यामध्ये आपण सिनियर टेक्निकल असिस्टंट व त्यासोबतच जे काही अनालिटिक केमिस्टचं पद आहे या दोन्हीचे आपण PDF आपल्या ॲपमध्ये व त्यासोबत आपल्या टेलिग्राम ग्रुपवर दोन्ही ठिकाणी आपण उपलब्ध करूनच दिलेलं आहे. तर तुम्हाला पाहायचं असेल तर त्या ठिकाणी लगेचच्या लगेच पाहू शकता मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी तुम्हाला दोन्हीचे PDF मिळतील. त्यानंतर तुम्ही PDF open करून सविस्तर पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर PDF कोणत्या स्वरूपाची आहे ते थोडक्यामध्ये आता तुम्हाला मित्रांनो मी दाखवेल. या स्वरूपामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमची जी PDF आहे ती पाहायला मिळणारी असेल. विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित सरळ सेवा पदभरती 2024 परीक्षेचा निकाल. तर या ठिकाणी जे काही तुम्हाला मिळालेले मार्क्स आहेत, जे काही नॉर्मलायझेशनचे मार्क आहेत, ते संपूर्ण काही या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणारे असतील. ही संपूर्ण काही सविस्तर PDF या ठिकाणी देण्यात आलेली आहे मित्रांनो दोन्ही पदांसाठी. जी तुम्ही ज्या पदाकरता अप्लाय केला असेल त्या पदाची मित्रांनो तुम्ही सविस्तर काही PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन करून किंवा तुम्ही आपले ॲप डाउनलोड करून घेऊन त्या ठिकाणी सविस्तरपणे मित्रांनो तुम्ही पाहू शकता. तर अशी होती सविस्तर काही माहिती. जर आवडल्यास मित्रांनो नक्की लाईक करा व पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो फटाफट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला FDAचे जे काही पुढील अपडेट आहे ते लवकरात लवकर पाहता येतील. आणि आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी देखील आपण सर्वात प्रथम तुम्हाला अपडेट जे आहे आपण देत असतो. तर मित्रांनो अशी होती माहिती, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.